नमस्कार, मी केतकी जोशी आणि या बुलेटिनची पहिलीच बातमी आहे आपल्या सगळ्यांनाच हादरवून टाकणारी आणि मन सुन्न करायला लावणारी. डोंबिवलीमध्ये संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी एक घटना घडलेली आहे. ती म्हणजे डोंबिवलीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. 14 वर्षांची ही मुलगी आणि तिच्यावर भोपर परिसरामध्ये अल्पवयीन मुलीवर या बलात्कार झालाय आणि 30 नराधमांनी अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती मिळते. यातल्या 22 जणांना मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एक 14 वर्षांची मुलगी आहे जिच्यावर 30 नराधम अत्याचार करतायत आणि काय तिची अवस्था झाली असेल आपण विचार करू शकतो. या सामूहिक बलात्कारामध्ये 30 आरोपी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यातल्या 22 जणांना मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या अल्पवयीन मुलीच्या प्रियकरानं 8 महिन्यापूर्वी बलात्कार करत व्हिडिओ काढला होता आणि या व्हिडिओच्या आधारे तिला सातत्यानं ब्लॅकमेल केलं जात होतं आणि या सगळ्यांनी तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. या साकीनाका प्रकरण आपल्याला माहिती आहे, त्यानंतर सगळं राज्य हादरलं होतं. आता पुन्हा एकदा डोंबिवलीमध्ये अशा प्रकारची घटना घडली आहे. एका 14 वर्षांच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झालेला आहे आणि तब्बल 30 जणांनी तिच्यावर हे अत्याचार केलेले आहेत. यामुळे अर्थातच पुन्हा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे मुली, महिला आपल्या राज्यात कितपत सुरक्षित आहेत? कायद्याची भीती या नराधमांना राहिली नाहीये का? आपल्याला शिक्षा होऊ शकते, आपल्याला अटक होऊ शकते अशी कोणतीही भीती यांना राहिली नाहीये, कारण कोणत्याही प्रकारची कडक शिक्षा या गुन्हेगारांना होत नाही आणि त्यामुळेच पुन्हा पुन्हा वारंवार महिलांवर हे असे अत्याचार होत आहेत असंच दिसतंय. पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय हा देखील एक खूप मोठा प्रश्न यामध्ये उरतोय. पण 30 जणांनी या मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड. गणेश, काय म्हणावं हे कळत नाहीये. अत्यंत गजबजलेलं हे Dombivali शहर आहे, इथले ग्रामीण भाग सुद्धा अत्यंत गजबजलेले असतात. अशा परिसरामध्ये एका मुलीवर, एका अल्पवयीन मुलीवर 30 जण अत्याचार करतायत आणि ही घटना खरोखर सगळ्यांनाच हादरवून टाकणारी आहे. 22 जणांना ताब्यात घेण्यात आले अशी माहिती आहे. काय याबद्दलचे आणखी आत्ताचे अपडेट्स आहेत?
केतकी, राज्यभरामध्ये सातत्याने ज्या घटना घडत आहेत किंवा देशभरामध्ये ज्या घटना घडत आहेत त्याचा आलेख हा सातत्याने वाढतो आहे. साकीनाक्याची घटना असेल, उल्हासनगर शहरातली घटना असेल किंवा सांस्कृतिक शहर म्हणून ज्या Dombivali शहराची ओळख आहे त्या शहरात 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 30 लोकांनी जर अत्याचार करण्याची घटना घडत असेल तर निश्चितच ही शर्मेची बाब आहे. महाराष्ट्राचं पुरेगामित्व यामुळे आपल्याला काय म्हणता येईल त्याच्याबद्दल खूप शंका निर्माण होत आहेत की नागरिकांमध्ये अशी प्रवृत्ती का निर्माण होते, पोलिसांचा किंवा कायद्याचा धाक त्यांना राहिला नाहीये का? डोंबिवलीच्या भोपर परिसरामध्ये झालेला हा प्रकार आहे. जानेवारी महिन्यामध्ये या अल्पवयीन मुलीचा जो साथीदार होता किंवा तिचा जो मित्र होता त्याने अत्याचार केले होते आणि अत्याचार केल्यानंतर त्या संदर्भाची मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ बनवला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सातत्याने या अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल केलं जात होतं.
गणेश, तुझ्याकडून आणखी माहिती घ्यायचीच आहे. आपल्यासोबत आता शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आहेत. मनीषाताई, हे सगळंच ऐकून मन सुन्न होतं. एक 14 वर्षांची मुलगी आहे, ब्लॅकमेल केलं जातं आणि 30 नराधम तिच्यावर अत्याचार करतायत. आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या Dombivali शहरामध्ये हे घडतंय, जिथे मराठी माणसं भरपूर आहेत आणि जिथे आपल्याला माहिती आहे की गजबजलेलं शहर आहे हे सगळं.
अतिशय धक्कादायक म्हणण्यापलीकडे आता संताप आहे. म्हणजे असं वाटतं की या तीसीच्या तीसी आरोपींना अक्षरशः दगडाने ठेचावं अशा प्रकारचा हे वृत्त आहे. मला एवढंच म्हणायचं की हे प्रकार कुठल्या प्रकारच्या फ्रस्ट्रेशननी कुठून या लहान लहान मुलांमध्ये किंवा आता म्हणजे 14 वर्षाची मुलगी आहे आणि हे कशामुळे सगळं घडतंय की काय कुठली मानसिकता आहे ही, आणि या लोकांना पण ही हिंमत येते हे सगळं करण्यासाठी. म्हणजे खरोखरच चिंता म्हणजे
मनीषा, ते हाच मुद्दा आहे की ही हिंमत येते कुठून, कारण या मुलीच्या चा व्हिडिओ काढण्यात आला होता आणि त्यानंतर त्याच्या सहाय्यानं ब्लॅकमेल करत 30 जणांनी बलात्कार केले. ही हिंमत येते कुठून? कुठलीच भीती राहिली नाहीये का?
नाही, खरंच आहे. म्हणजे नाही, आता असं आहे की तुम्ही परत म्हणाल की कायद्याचा धाक नाही का, पोलीस आणि हे सगळं त्याच्यामध्ये आता परत राजकारण व्हायचं ते होणारच आहे. माझी कळकळीची विनंती आहे की कृपया राजकारण करू नये. आता बोरिवलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका अंजली खेडेकर यांच्या कार्यालयात विनयभंगाचा प्रकार घडला. तिथे स्थानिक लेवलवर दबाव आला त्या महिलेवर आणि असं असताना शेवटी माननीय सतेज पाटील मंत्री यांच्याकडून फोन आल्यावर तो FIR नोंदवला गेला. म्हणजे एकंदरीत ही कुठेतरी घाणेरडी मानसिक प्रवृत्ती आहे, परवर्टनेस ज्याला आपण म्हणू, आणि या सगळ्या आरोपींना अत्यंत वाईटातली वाईट शिक्षा झाली पाहिजे.
पण मनीषाताई, आता याच्यावर उपाय काय? कारण की हे 30 जण मोकाट फिरतायत आणि कदाचित पुढे आणखी अशा घटना करण्यासाठी त्यांना असं वाटत असेल की आपल्याला कोणीच काही करत नाहीये. 30 मधले 22 जणांना अटक केलेली आहे, पण कारवाई लवकरात लवकर व्हावी यासाठी काय केलं पाहिजे?
नाही, कारवाई आता बघा, साकीनाक्याच्या घटनेमध्ये 3 तासात त्या आरोपीला पकडलं, त्याच्यावर चार्जशीट फाईल करणार एका महिन्याच्या आत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. आता ह्या एक मला अशी कळकळीची विनंती आहे की हा एक सामाजिक विकृती म्हणून ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. हे आत्ताच्या इतके सहजपणे व्हिडिओ काढणं जे पूर्वी शक्य नव्हतं, पूर्वी तर हातात कॅमेरा होता, आता मोबाईल कॅमेरा आलेले आहेत आणि विविध हे सगळे अनेक गलिच्छ प्रकार इंटरनेटवर सगळे बघून की काय कुठल्या प्रकारचं हे फ्रस्ट्रेशन वाढतंय, हा एक सामाजिक, खरंच सामाजिक विषय म्हणूनच ह्याच्याकडे पाहायला पाहिजे आणि त्याच प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजे.
मनीषाताई, धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. पण अशीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर काहीतरी कडक कारवाई होईल, कडक शिक्षा या सगळ्यांना होईल. आपल्यासोबत शिवसेनेच्या प्रवक्त्या आहेत संजना घाडी. संजनाताई, ही सगळी घटना बघता संताप होतो, मन सुन्न होतं. एक 14 वर्षांची मुलगी आहे आणि कोणत्याही प्रकारे तिला हे अत्याचार करताना या लोकांना भीती राहिली नव्हती का, हाच पुन्हा पुन्हा प्रश्न आहे. राजकारण केलं जाईल किंवा सामाजिक विकृती प्रकृती ह्या सगळ्या गोष्टी जाऊ देत, आता सध्या काय लगेचच तुम्ही करणार आहात त्याबद्दल जाणून घ्यायचंय.
आत्ताच आपल्याला मनीषाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे दोषीवर कडक कारवाई, तातडीने कारवाई करणं आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये यांचे त्या ठिकाणी लवाद चालून आणि त्या न्याय मिळवून देणं या महिलांना आणि त्यांना कठोर शिक्षा करणं हाच सगळ्यात महत्त्वाचं काम महाराष्ट्र शासन करते आणि करणार आहे. आणि खरोखर म्हणजे जी काही चर्चा आता चालू आहे, आम्ही जी मागणी केलेली आहे माननीय उद्धव साहेबांनी की हे जे गुन्हे आहेत हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर हे सगळ्याच राज्यांमध्ये होत आहेत आणि ही एक खरोखर समाज विघात.
संजनाताई, मान्य आहे सगळ्या राज्यांमध्ये हे गुन्हे होत आहेत, पण आपल्या इकडची एक 13 वर्षांची 14 वर्षांची मुलगी आहे, ती 30 जणांच्या अत्याचाराला बळी पडते. 8 महिने हे सगळं सुरू आहे. इतके धाडस येतं कुठून, का आपण काही करत नाही आहोत? आणि एक महत्वाचा पक्ष, एक महत्वाच्या पक्षाच्या प्रवक्त्या म्हणून तुम्ही आता काय भूमिका घेणार आहात?
आम्ही 100% या संदर्भात शक्ती कायदा जो आहे तो कसा लवकरात लवकर, दिशा कायदा केरळच्या याच्यावर बेस शक्ती कायदा लवकरात लवकर कशा पद्धतीने या ठिकाणी अंमलात आणता येईल याकरता प्रयत्न आमच्या वतीने केले जाणार आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी असे अन्याय होत आहेत महिलांवरती, मुलींवरती, त्या त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवणार स्वतः जातीने. जसं आज बोरिवलीला MHBला हा प्रसंग झालेला एका महिलेवरती बीजेपीच्या कार्यालयात, तर तिथे देखील आता आम्ही काही क्षणामध्ये हजर होणार आहोत आणि याच्यावरती वाचा फोडण्यासाठी आम्ही जी काही ताकद त्या ठिकाणी लावता येणार आहे.
अगदी संजनाताई, अपेक्षा आहे की लवकरात लवकर काहीतरी कडक शासन केलं जाईल. धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. आणि संपूर्ण राज्यभरातच या गुन्हेगारीच्या अनेक घटना समोर येत आहेत. पिंपरी शहर तर गुन्हेगारीच्या विळख्यात अडकत चाललंय की काय असं वाटतंय, कारण शहरामध्ये गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढच होते, त्यामुळे अर्थातच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या 8 दिवसात शहरामध्ये एकूण 7 हत्या झाल्या आहेत. शहरातल्या हत्यांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. एकीकडे शहरातल्या रावेत परिसरातल्या जाधव वस्ती परिसरामध्ये राहत्या घरात एका महिलेची हत्या करण्यात आली आहे. खैतनबी हैदर नदाफ असं या महिलेचं नाव आहे आणि गृहकलहातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दुसरी घटना आहे वाकड परिसरातली. मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेलेल्या एका 66 वर्षांच्या महिलेवर पहाटे जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि तिच्याकडचे दागिने लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेत ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तर तिसरी घटना आहे शहरातल्या डांगे चौकामध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. या तीनही घटना गेल्या 8 दिवसातलेत आणि आपल्याला माहिती आहे गेल्या 8 दिवसामध्ये 7 हत्या देखील पिंपरीमध्ये झालेल्या आहेत. या एकूणच सगळं पिंपरीमध्ये आपण बघितलं तर सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. गुन्हेगारांवर कोणता वचक नाहीये का असा प्रश्न आता नागरिक विचारायला लागलेले आहेत. पोलिसांची भीती राहिली नाहीये का असा प्रश्न आता नागरिकांना पडतोय, कारण सर्रास हत्या केल्या जात आहेत, दागिने लुटण्याचा प्रयत्न होतोय आणि महिलांना गंभीर जखमी सुद्धा यामध्ये होत आहेत. तर दुसरीकडे एका तरुणाची हत्या देखील गेल्या 8 दिवसामध्ये झालेली आहे. एकूण 8 दिवसात 7 हत्या पिंपरीमध्ये झालेल्या आहेत.
आपण या तीनही घटना बघतोय. रावेत शहर, रावेत परिसरातली ही घटना आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे. गोविंद, संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर जे आहे तेच सगळं या घटनांनी अर्थातच हादरलं असणार आहे. काय सध्याची तिथली परिस्थिती आहे आणि इतक्या अचानक गुन्हेगारीमध्ये वाढ झाली आहे का? काय नेमकं कारण सांगितलं जात आहे?
केतकी, खरं तर News18 लोकमतने या सगळ्या गुन्हेगारीचा आढावा घेतला होता. रात्री आपण याची रियालिटी चेक केली होती, त्यावेळेसही काही त्रुटी लक्षात आल्या होत्या. मात्र मागील 8 दिवसामध्ये खुनाच्या घटनामध्ये सातत्य दिसते. अर्थातच या घटनांची कारणं वेगवेगळी आहेत, काही गृहकलहातून झालेल्या आहेत, काही जुन्या भांडणातून झालेल्या आहेत. मात्र एक गोष्ट नक्की आहे की गुन्हेगार जे आहेत किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे माणसं आहेत, जे खून करतायत त्यांच्यावर पोलिसांचा वचक राहिला नाही का, हा प्रश्न नागरिक विचारतायत. खरं तर आयुक्त कृष्ण प्रकाश त्यांच्याकडे या सगळ्या संदर्भात जे पिंपरी चिंचवड व्हिजिबल दिसते ते दिसत नाही, त्यामध्ये काही त्रुटी आहेत का आणि आता काय उपाययोजना केल्या जातात? असं न्यूज स्वागत. आपण आल्यानंतर गुन्ह्यांच्या घटनामध्ये बऱ्याच प्रमाणात कमतरता आली होती, मात्र आता हे पुन्हा घटना वाढते.
आणि हे जे मागच्या 8 दिवसातल्या खुनाच्या घटना आहेत, त्याकडे कसं बघता आपण?
हे जे खुनाचे गुन्हे केलेले आहेत, कितीही मनुष्यबळ कुठेही ठेवला प्रत्येक ठिकाणी तरी पण अशा प्रकारचे गुन्हे ज्यामध्ये व्यक्तिगत राग आणि द्वेषातून किंवा जे आपसी संबंधातून किंवा आपसाच्या मुद्द्यातून जे अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत ते घडणारच. त्याचं
घडणारच, त्याचं पर्याय नाही आहे. ते आत्ताच घडतो आहे, वेगळी गोष्ट आहे, ठीक आहे, कारण
गँग म्हणून होतो, गँग आणि गँगचे, तेव्हा तो पोलीस प्रशासनासाठी चिंतेचा विषय असतो. हत्या जेव्हा इंडिव्हिज्युअल बेसवर होतो, जसं बायकोचा खून, परिवारमध्ये दिराने केलेला वहिनीचा खून, त्यांचे शारीरिक आकर्षणमध्ये, किंवा मित्राच्या खून, ज्यांच्यासोबत दारू पितो त्याचा खून, अशा प्रकारचे जे खून असतात आणि त्यावेळेस बायकोला कमेंट केला यामुळे राग आल्यामुळे ते फक्त इथलेच नाही आहे, आता 90% जे आहे बाहेरचे आहे, ज्यावर त्यांचा खून झालेले आहे किंवा जे ज्याने खून केलेले आहे ते 90% बाहेरचे आहे. इथे येऊन सोबत राहतात किंवा इथे येऊन राहायला सुरुवात करतात आणि तेव्हा आपसात जे त्यांच्यामध्ये जे भांडण होते स्मॉल आणि त्यामुळे त्यांचे जे राग येतो आणि त्यामुळे जे गुन्हा केलेला आहे, त्यामुळे या अशा प्रकारच्या घटना जे out of the state of the range होतात त्या घटना पोलीस टाळू शकत नाही. हा मानसिकता परिवर्तनची गोष्ट आहे. जो so far as visible policing is concern, आपल्याकडे पोलीस बल जे आहे ते आपल्या एरियाच्या मनाने फार थोडकी आहे, फार कमी आहे. तरी पण आपण पोलीस प्रेझेन्स वाढवण्यासाठी ग्राम सुरक्षा दलाला इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. पण घराच्या आतमध्ये कोणी मारत असेल किंवा जिथे दारू पीत आहे दोन लोक मिळून तिथे मारत असेल तेव्हा आम्ही काही करू शकत नाही. घराच्या चार भिंतीच्या आत जर अशी घटना घडत असेल तर आम्ही काही करू शकत नाही. जेव्हा सार्वजनिक घटना घडत असेल त्यामध्ये पोलीस प्रेझेन्स आहे की नाही आहे हे कळतं. पण सार्वजनिक स्थळी होणारी घटना पूर्णपणे आपण समाप्त केलेलं आहे, सर्व केलेलं आहे आणि ते खूप महत्वाचे आहे लॉ अँड ऑर्डरची चांगली केली.
पण तरीही एक प्रश्न निर्माण होतो की हे गुन्हे करताना यांची जी यांच्याकडे जो एक पॉवर आलेली आहे किंवा ते पोलिसांचा जो वचक दिसत नाही आहे त्यांच्यावर, असा प्रश्न विचारला जातोय की पोलिसांचा वचक किंवा कायद्याची भीती न राहिल्यामुळे कोणत्याही प्रकारचं म्हणजे घराच्या आत जरी गुन्हे करायचा असेल तर त्यांना कायद्याची भीती राहिली नाही का, असं एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
अशा प्रकारचे कोणी प्रश्न विचारून राहिले नाही. कोणतीही जनता, कोणतेही जनसामान्य लोक अशा प्रकारचे प्रश्न विचारून राहिले नाही. हे गुन्हे जेव्हा घडतात ते आपसात घालतात आणि त्याच्यामध्ये कायद्याच्या भीतीचा प्रश्न तेव्हा उठतो जेव्हा ते सोचून विचारून कोणी गुन्हा करतात. जेव्हा हा गुन्हा out of state of rage होतात, म्हणजे रागाच्या भरात होतात किंवा नशेत होतात, तेव्हा आपसात बसून जर दारू पीत आहे, एकमेकांची जे मित्रता आहे एकमेक आणि तेव्हा नंतर दुश्मनी निर्माण होते. त्यामुळे कायद्याचा वचक राहिला नाही. याचा ज्या ज्या प्रकारच्या लोकांमध्ये ही घटना घडलेली आहे, आता एकही नाही आहे की ज्यांच्या आपसात हे नव्हता, मतलब मित्रता किंवा ओळख किंवा परिवारचा कुटुंबाचा नव्हता. त्यामुळे हा जे आपसात होणारी घटना आहे त्यामुळे पोलिसांची भीती नाही किंवा पोलिसांचं प्रेझेन्स नाही याचं काही निष्कर्ष काढता येणार नाही.
तरीही जी व्हिजिबल पोलिसिंग आहे ती मात्र शहरामध्ये आता दिसत नाही. तुम्ही स्वतः काही त्रुटी काढल्या होत्या, त्यानुसार तुम्ही सूचनाही केलेल्या आहेत आपल्या पोलीस दलातील अधिकाऱ्यांना. यावर आता हे सगळे प्रकार थांबावेत म्हणून पुढच्या उपाययोजना काय असणार आहेत आणि किती कठोर पावलं उचलली जाणार आहेत?
व्हिजिबल पोलिसिंग आहे, व्हिजिबल पोलिसिंग नाही आहे असं नाही. व्हिजिबल पोलिसिंग आणखी वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. आता रिक्रुटमेंट होतो आहे, रिक्रुटमेंट नंबर नंतर आम्हाला 720 आणखी लोक मिळणार आहे. आम्ही चौक्या आणि पोलीस स्टेशन वाढवतो आहे, त्यामुळे व्हिजिबल पोलिसिंग जिथे जिथे जास्त बस्त्या निर्माण होत आहे तिथे आमची चौकी असली पाहिजे, तिथे आमचं पोलीस स्टेशन असला पाहिजे. हे
आणि पिंपरीमधले हे सगळी परिस्थिती आपल्यापर्यंत पोहोचवली होती आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी. पिंपरीचे पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश स्वतः त्यांच्यासोबत होते. उपाययोजना तर केल्या जात आहेत, पण तरी देखील हत्या सत्र काही थांबत नाहीत. आपण अपेक्षा करूयात की लवकरात लवकर आणखी कडक पावलं पिंपरी पोलिसांकडून उचलली जातील. धन्यवाद गोविंद, ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. तर राज्याच्या उपराजधानीमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. नागपूरमध्ये गेल्या 48 तासात 2 हत्या झाल्या आहेत. शहरातल्या प्रॉपर्टी डीलरची अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली आहे. नागपूरच्या वंजारी नगर भागामध्ये ही घटना घडली आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे पत्नीनंच पतीची 3 लाखामध्ये सुपारी देऊन हत्या केली आहे. तर दुसरीकडे मित्रांमध्ये झालेल्या क्षुल्लक कारणावरून एका मित्रानं दुसऱ्या मित्राची हत्या केल्याची घटना घडली आहे. एका मित्रानं दुसऱ्या मित्राला काही अपशब्द बोलले आणि त्यामुळे चिडून या मित्रानं आपल्याच मित्राची हत्या केली आहे. 2 जणांना अटक करण्यात आली आहे, पण 48 तासामध्ये 2 हत्येच्या घटना नागपूरमध्ये देखील घडलेल्या आहेत. एकीकडे एका प्रॉपर्टी डीलरची हत्या झालेली आहे आणि प्रदीप बागडे असं या प्रॉपर्टी डीलरचं नाव होतं, त्याला त्याची हत्या करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे 2 मित्रांच्या या मैत्रीच्या नात्यालाच काळीमा लागल्याचं दिसतंय, कारण एका मित्रानं दुसऱ्या मित्राची हत्या केली. अत्यंत क्षुल्लक वाद या दोघांमध्ये झाला होता. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे. तुषार, सातत्यानं तू तिथल्या ज्या गुन्हेगारीच्या घटना आहेत त्या आपण दाखवतोय आणि पोलिसांपर्यंत देखील आपण पोहोचलेलो होतो. महिलांच्या सुरक्षिततेविषयी सुद्धा आपण बोललो होतो, पण नागपूरमधले सुद्धा गुन्हेगारीचं प्रमाण कमी होताना दिसत नाहीये. काय उपाययोजना पोलिसांकडून केल्या जात आहेत?
मागच्या आठवड्यामध्येच नॅशनल क्राईम ब्युरोचे जे आकडे आले त्या आकड्यावरनं लखनौ आणि पटना शहरापेक्षाही जास्त हत्या नागपूर शहरामध्ये होत असल्याचं पुढे आलेलं होतं. त्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी नागपूर पोलिसांनी मागच्या म्हणजे 15 सप्टेंबरपासून ज्या प्रकारे एक नवीन उपाययोजना सुरू केलेल्या होत्या की जे ऑटो चालक असेल त्यांच्या संदर्भात महिला सुरक्षा संदर्भात कारवाई करायला सुरुवात केलेली होती. मात्र नागपूरचं जे हत्यासत्र आहे ते थांबण्याचं नाव घेत नाही. जर का तुम्ही मागच्या 48 तासाचा विचार करायचा झाला तर दोन हत्येच्या घटना पुढे आलेल्या आहे. एका हत्येच्या घटनेमध्ये नागपूरच्या वंजारीनगर भागामधलं जे प्रदीप बागडे आहे यांची त्यांच्या पत्नीकडूनच सुपारी देऊन हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पवन चौधरी नावाचा त्याचा जवळचा नातेवाईक होता, त्यांनीही 3 लाखामध्ये सुपारी घेतली आणि एका अल्पवयीन मित्राच्या मदतीने प्रदीप बागडेची हत्या केली. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह खापा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये फेकलेला होता. मात्र जंगली जनावरांनी तो मृतदेह खात खात रस्त्यावर आणला. त्यामुळे मग तो हत्याकांड पुढे आला आणि मग त्या हत्याकांडाचा पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा त्या संपूर्ण हत्याकांडाचे धागेदोरे ते प्रदीप बागडे यांची पत्नी सीमा यांच्यापर्यंत पोहोचली आणि तिने कबुली केली की 3 लाखाची सुपारी देऊन तिने पतीची हत्या केली. कौटुंबिक कलहातनं ही हत्या झाल्याचं पुढे आलेलं आहे. तर दुसरी घटना, नागपूरमध्ये मित्रांच्या पार्टीमध्ये वाद झाला. एका मित्राने फक्त दुसऱ्याला बैलबुद्धी म्हटलं म्हणून तुषार बैस या तरुणाची हत्या करण्यात आली. तर निश्चितच अत्यंत धक्कादायक असा प्रकारामध्ये क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून नागपूरमध्ये ज्या प्रकारे हत्येच्या घटना घडतात त्यामुळे निश्चितच चिंता व्यक्त केली जात आहे. जर का तुम्ही आकडे बघितले नॅशनल क्राईम ब्युरोचे, म्हणजे 2020मध्ये साधारण 97 हत्या घडलेल्या आहे. आणि नॅशनल क्राईम ब्युरोने आपल्या अहवालात हे देखील म्हटलं की लोकसंख्येच्या आधारावर जर का विचार करायचा झाला, देशात हत्येच्या घटनेमध्ये नागपूर शहर हे सर्वात आघाडीवर आहे. म्हणजे नागपूर शहराचा जो सेन्सेक्सची लोकसंख्या बघितली 2011नुसार तर ती 25 लाख आहे. त्या आधारावर जर बघितलं तर देशामध्ये लोकसंख्येच्या आधारावर सर्वात जास्त हत्येचं प्रमाण नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतात. मात्र नागपूर पोलिसांकडून दावा केला जातो की हा लोकसंख्या ही 2011ची, आज ती साधारण 10 लाखाने वाढली. त्यामुळे जर का आजच्या लोकसंख्येचा विचार केला असता तर कदाचित नागपूर शहराचा जो नंबर आहे तो काही खाली असता. मात्र नॅशनल क्राईम ब्युरोच्या रिपोर्टमध्ये तो खूप वरच्या स्थानावर पाहायला मिळतात. महत्त्वाचा विषय आहे की जर का आपण बघितलं तर कोविडच्या पहिल्या लाटेपासून गुन्हेगारीमध्ये कुठेतरी स्वरूप जे अति तीव्र आणि वाढताना पाहायला मिळतं. विशेष करून हत्येच्या संदर्भामध्ये काही तज्ज्ञांना असं वाटतं की कोविडच्या काळामध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्यांची ऑर्डर निघाले, मात्र ते होल्डवर गेलेले होते. त्यामुळे अनेक अधिकाऱ्यांचा जो कामावरचा फोकस आहे तो थोडा लूज झाला, कारण की अनेक अधिकाऱ्यांचं लक्ष हे बदल्यांकडे होतं, मात्र बदल्यांचे ऑर्डर निघत नव्हते. त्यामुळे कुठेतरी एक त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कामाकडे जे दुर्लक्ष झालं त्याचा परिणाम खालच्या स्तरावर देखील पाहायला मिळाला. त्यामुळे मग नागपूर शहरामध्ये देखील त्याच प्रकारची चित्र पाहायला मिळतं की साधारण लॉकडाऊनच्या पहिल्या लॉकडाऊनपासून तर आतापर्यंत बघायचं झालं अत्यंत तीव्र स्वरूपाच्या घटना हत्येच्या पुढे आलेल्या आहे. काही गँगवॉरमधनं झालेलं आहे, काही कौटुंबिक कलहातनं झालेलं आहे, तर काही प्रॉपर्टीच्या वादातनं झालेलं आहे.
अगदी
त्यामुळे नागपूरचं हत्यासत्र थांबण्याचं नाव घेत नाही. पोलीस वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, वेगवेगळ्या मोहिमा राबवत आहे.
अगदी अगदी. आणि तुषार आपण हीच अपेक्षा करूयात, कारण कोणतीही असू देत, पण आता नागपूरकरांचं हे गुन्हेगारीचं जे सगळं त्यांना भोगावं लागतं हे प्रमाण कमी होईल आणि सुरक्षित वाटेल नागपूरकरांना, विशेषतः महिलांना सुद्धा या उपराजधानीमध्ये सुरक्षित वाटेल अशी आपण अपेक्षा करूयात.
म्हणजे ऑपरेशन क्रॅकडाऊनसारखं मोहीम नागपूर पोलिसांनी हाती घेतली होती.
लवकरात लवकर कठोर उपाययोजना पोलिसांनी कराव्यात इतकंच आपण म्हणू शकतो. धन्यवाद ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. आणि यानंतर आपल्याला आणखी घडामोडी पाहायच्या आहेत, पण वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर जाणून घेऊयात आमच्या एका विशेष मोहिमेविषयी. सॅनिटायझर हानिकारक आहेत का? लसी तुमच्या DNA मध्ये बदल करतात का? लसीकरणामुळे तुम्हाला कोविड-19ची लागण होऊ शकते का? असे काही प्रश्न तुमच्या मनात आहेत का? मग आता अशी एक जागा आहे जिथे तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जाऊ शकतात, अगदी सगळ्या.
तेही तुमच्या फोनवर. नेटवर्क 18 आणि फेडरल बँकेच्या कोविड-19 विरुद्धच्या देशव्यापी लस जनजागृती मोहिमेचा भाग म्हणून Sanjeevani a shot of life म्हणजेच संजीवनी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचंय, 7977773753 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचंय आणि मग तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्वरित मिळतील. इथली माहिती क्रॉस चेक केलेली असेल तर मग वाट कसली बघताय? कोविड-19 बद्दलचे तुमचे सगळे प्रश्न व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला हवी असलेली सगळी माहिती मिळवा तुमच्या मोबाईलवर. यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.